चारशे पार नाही झालं तर काय झालं, सरकार तर आमचंच आहे, यातच जर समाधान मानत असतील बीजेपीचे तर खरंच ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग ही वाटचाल संपण्याकडे चालू आहे हे म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण चारशे पारचा हा नारा जो दिला होता तो त्यांनी निवडणुकीच्या अगोदरच दिल्यामुळे याचा विरोधकांना प्रचार करणं उलट सोपं झालं. कारण त्यांनी बीजेपीने जो प्रचार केला चारशे पार हा वेगळ्या पद्धतीने केला, म्हणजे त्यांना दोन टर्मला आम्ही बहुमत घेतलेला आहे, या टर्मलाही आम्ही घेऊ, त्यामुळे हा आकडा चारशे पर्यंत नेण्यात आला आणि त्याची घोषणा ही निवडणुकीच्या अगोदरच करण्यात आली. पण या घोषणेचा इफेक्ट हा बीजेपीच्या पारड्यात जाण्यापेक्षा विरोधकांनी याचा जास्त फायदा घेतला. कारण चारशे पार झालं तर संविधानावरती काय परिणाम होऊ शकतात याचा प्रचार करणं विरोधकांना अगदी सोपं ठरलं, त्यांना अगदी आयतं कोलीत दिल्यासारखं हे झालं असंही यात म्हणता येईल. या चारशे पारच्या भूमिकेत सोशल मीडिया किती स्ट्रॉंग आहे हे या निवडणुकीत भाजपला कळलंच असेल. या कारण शहानी एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं होतं की सोशल मीडियाचा किती इम्पॅक्ट पडतो किंवा त्यामुळे आम्ही सरकारमध्ये येण्यात त्याचा किती मोठा भाग आहे. मग जर दहा वर्षानंतर आता या दोन हजार चोवीस मध्ये ते तुम्ही विसरला का यावरती प्रश्नचिन्ह उभं राहते खरं तर, कारण तुम्हीच ते म्हणला होता आणि सोशल मीडियावरती खरंच तुम्हीच इनॅक्टिव्ह झाला. चारशे पार म्हटलेल्या गोष्टीचा इम्पॅक्ट हा कार्यकर्त्यांनी सुद्धा तितकाच झाला की चारशे पार ही मोदींनी घोषणा केल्यानंतर कार्यकर्ते असोत किंवा नेते असोत हे सर्व निश्चिंत राहिले की modi लाटेत दहा वर्ष आपण आलोय, म्हणजे या वर्षी आपण बसतोय, मोदींनी स्वतः गॅरंटी दिलेली आहे, मोदीची गॅरंटी आणि चारशे पार हा आकडा modi स्वतः म्हणतायत, म्हणजे ही लाट आपण दहा वर्ष तर आता सत्तेत आहोतच आणि दहा वर्षानंतर आपण यावेळी आपणच खासदार आहोत. या आविर्भावात नेतेही राहिले आणि त्यांचे कार्यकर्ते तितकेच सुस्त आणि निवांतपणे राहिले गेले, सर्व काही मोदीच्या लाटेवरती सोडून दिलं. युपीचं बघायला गेलं तर संपूर्ण निराशाजनक असं तिथले रिझल्ट आले आहेत. योगी सरकार तिथं असा भक्कम असा मोठा नेता आणि मुख्यमंत्री असताना तिथंही इतक्या कमी सीटा येणं ही खरं तर बीजेपीला विचार करायला भाग पाडते. यात जर बघायला गेलं तर योगीजींची जी लोकप्रियता वाढत आहे ती भाजपच्याच काही वरिष्ठ लोकांना पसंत नाही आणि त्याबाबत ही बरेच त्यांना साईडला करण्याचे बरेच प्रयत्न झाले आहेत. आता ह्या आतल्या गोष्टी असल्या, बाहेर आपल्याला माहिती नसलं तरी ही आतून कुजबूज या चालूच आहेत. योगीजींनी लोकसभेत जी पंचेचाळीस जणांची लिस्ट वरती वरिष्ठांना दिली होती ती वरिष्ठांनी त्यांची नाकारून त्यांच्या निकटवर्तीयांना जी तिकीट दिली त्याचे हे परिणाम आहेत हे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. याचा परिणाम अजूनही जर बीजेपीने आत्मपरीक्षण नाही केलं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण नाही केलं याच्यापेक्षाही बदतर अशी परिस्थिती येऊ शकते. कारण यावरती उत्तर देताना तुम्ही अजूनही हिंदूंनी केलेला हा पराभव आहे असं म्हटलं जातं. अजूनही जो काही तो पराभव झालाय तो स्वतःवरती ऍक्सेप्ट न करता हिंदूंनी केला असे ज्या पोस्ट आता व्हायरल होत आहे ही खरं तर लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण हिंदूंना तुम्ही समजण्यातच चुकलाय. अगोदरच्या दहा वर्षाच्या काळात जी काही बीजेपीच्या नेत्यांनी आश्वासने दिली होती हिंदू एकतेवरती जी काही निवडणूक लढण्यात आली ती या काळात आपल्याला तशी निवडणूक लढलेली दिसत नाही. भरपूर प्रमाणात महाराष्ट्रात तरी जातीय राजकारण करण्यात आलं आणि तेच कारण ही या पराभवाला कारणीभूत ठरू शकते. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती बीजेपी दहा वर्ष सत्तेत आहे तर हिंदूंसाठी फायदा त्याचा किती झाला? राम मंदिराचा विशेष काही मुद्दे आहेत, तीनशे सत्तर कलम असो किंवा राम मंदिर असो, राम मंदिरांचं हे भूमिपूजन झालं, तिथं मंदिर भव्य असं मंदिर उभारलं गेलं, ही खरंच प्रत्येक हिंदूंसाठी अभिमानाची गोष्ट आहे. किंवा राम मंदिराच्या जाहीरपणे त्यांनी केलेला प्रचार असो किंवा त्यांनी निवडणुकीच्या अगोदर राम मंदिर तर बीजेपीने बनवलेलं आहे हे सर्वांनाच ज्ञात आहे की बाबा बीजेपीने बनवले, पण त्याचा जो प्रचार निवडणुकीच्या अगोदरच्या काळात जी श्रीरामाची मूर्ती प्राणप्रतिष्ठापनाची जी घाई गडबड केली आणि त्याचा जो प्रचार करण्यात आला तो काही हिंदूंना सुद्धा खटकला की बाबा तुम्हीच काम केले, याचं श्रेय कोणी घे दुसरं घेणार नाही. पण प्राणप्रतिष्ठापना मूर्तीची जी आहे ती युक्त्या गडबडीत करणं काही गरजेचं नव्हतं. हिंदूंच्या फायद्याच्या गोष्टी म्हणाल तर राम मंदिर हे या अभिमानाची गोष्ट आहे, पण त्यासोबतच रोजगार, महागाई या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे होतं. कारण कार्यकर्ता उपाशीपोटी कार्यकर्ता हा कार्यकर्ता निष्ठेचा राहत नाही, तर काही कालांतराने तो लाचार बनतो. हे बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे, ते या बाबतीतही तसंच ठरलेलं आहे. तरी आपल्या प्रत्येक कार्यकर्ता असो किंवा आपले जे हिंदू बांधव आहेत त्यासाठी काहीतरी हाताला रोजगार देणं ही काळाची गरज होती आणि महागाई कमी करणं ही सुद्धा काळाची गरज होती. गरीब वर्ग आपल्या भारतात किती आहे किंवा मिडल क्लास किती आहेत यावरती लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण ते लक्ष देण्यात आलं नाही. बऱ्याच अशा जनतेतून ही मागणी आहे की हे सरकार हे फक्त श्रीमंतांचं सरकार आहे, हा नेरेटिव्ह ही विरोधकांना सेट करण्यात हे कारण अगदी मूलभूत ठरलं. congress च्या काळात जे काही शिक्षणाचं वितुष्टीकरण झालेलं आहे, मोगलांचा इतिहास वगैरे हे ज्या काही इतिहासात गोष्टी आहेत त्या गोष्टी बदलून आपले वीर पराक्रमी असे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महाराणा प्रताप यांच्या गोष्टी शिक्षणात ऍड करायला पाहिजे होत्या, त्या खरंच तुम्ही बरंच दुर्लक्ष केलं. त्या ऍडही केल्या पण महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीने ऍड केल्या आणि त्याचा प्रचारही वेगळ्या पद्धतीने झाला. इतिहास ऍड करायचा सोडून भलतंच काहीतरी ऍड करत बसले, त्यामुळे त्याचा अपप्रचारही भरपूर होत गेला आणि ह्या गोष्टी त्यांनी टाळायला पाहिजे होत्या, त्या तुम्हाला टाळताही आल्या नाहीत. आणि इतिहासाचं तुमच्या आता दहा वर्ष देऊनही त्या गोष्टी तुम्हाला चेंज करता येणाऱ्यासारख्या होत्या, पण ती मंत्रिपद ज्यांना त्याचा अभ्यासच नाही त्यांना ती मंत्रिपद देण्यात आली आणि त्यांनी त्याचं हे असं करून ठेवलं. सामान्य जनतेतून वावरत असताना बरेच असे प्रश्न आपल्या समोर येतात, त्या प्रश्नाकडे भरपूर असा नजरअंदाज करण्यात आला. modi साहेबांनी वंदे भारत हे एक्सप्रेस वगैरे ह्या सर्व काय केल्या, ह्या प्रगतीच्या गोष्टी आहेत भारताच्या दरम्यान, पण बराच मिडल क्लास वर्ग असो किंवा गरीब वर्ग असो, हा वर्ग बराच हा ट्रेननं प्रवास करतो आणि तो वंदे भारतने करण्याचा परवडण्याजोगा त्यांना नाही. मी एका स्टेशनवरती बसला असताना तिथून सामान्य जनतेतून येणाऱ्या प्रतिक्रिया अशा होत्या की बाबा वंदे भारत केलं त्यांनी, ते झालं श्रीमंतासाठी, श्रीमंत त्यातून प्रवास करतील ते जलद जातील, पण मिडल क्लास साठी काय? मिडल क्लासचे चार डबे होते जनरलचे, ते सुद्धा चार डबे काढून त्यांनी दोन डब्यावरती आणलं. म्हणजे मिडल क्लासच्या खिशाला एक प्रकारची कात्रीच त्यांनी लावली. म्हणजे मिडल क्लासला ही सरकार गृहीत धरत नाही हे स्पष्टपणे मिडल क्लासच्या डोक्यात फिट बसलं गेलं. हेही कारण असू शकतं. अशी बरीच कारण आहेत, पण त्यातलं फक्त एका कारणावरती मी फोकस केलेला आहे आणि यावरती बरंच अजूनही सुधारणा जर करण्यात आल्या तरी ही चांगली गोष्ट होऊ शकते. प्रत्येक अपयश हे हिंदूच असे करतात, त्यामुळे आम्हाला हे अपयश आलेलं आहे. हे जर आपल्या कार्यकर्त्यांनी म्हणा किंवा नेत्यांनी म्हणा जरा आटोक्यात आणलं तर बराच फायदा होईल, कारण ज्या हिंदूंच्या जीवावरती निवडून आले त्या हिंदूंनाच नंतर कार्यकर्ते हे नाही तसलं अपमानजनक बोलतात. सामान्य जनतेच्या रोषाला यावेळी बीजेपी बळी पडली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण बीजेपी ही बीजेपींनी जे काही आपले स्वतःचे कार्यकर्ते नवीन निर्माण करणे याकडे दहा वर्षात लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते न करता त्यांनी एक्सपोर्ट कार्यकर्ते घेतले, ज्यावरती त्यांनी आतापर्यंत असे भ्रष्टाचाराचे आरोप लावले होते त्यांनाच त्यांनी आपल्या पक्षात घेतलं आणि ते स्वच्छ धुतल्या तांदळाचे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. हे लोकांना कुठेतरी खटकण्यासारखं होतं, कारण भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरतीच तुम्हाला दहा वर्ष निवडून दिलं होतं. आता राहिला प्रश्न जर यावरती विशेष बोलायचं म्हणलं तर भरपूर अशी लांबडी लिस्ट आहे, पण मी थोडक्यात सांगतो. ते I T सेलचं जे काम आहे ते निव्वळ थर्ड क्लास काम आहे, यावरती तुम्ही खरंच फोकस करायला पाहिजे. कारण I T सेलचं उत्तर हे असं असतं की ज्या वेळेला एखादा प्रतिप्रश्न केला जातो सामान्य नागरिकातून, पक्षाचा विषय सोडून द्या, सामान्य नागरिकातून पक्ष केला जातो की बाबा महागाई अजून का आली नाही, तर सत्तर वर्षात तुम्हाला काय मिळालं, सत्तर वर्षात हे होतं का, हिंदूंनी महागाईकडे लक्ष नाही दिलं पाहिजे, अशा कार्यकर्त्याकडून बऱ्याच सामान्य जनतेला प्रतिक्रिया आल्या आहेत. त्यामुळे या प्रश्न या उत्तराचं मला खरंच हसू येतं एक वेळी की जर सत्तर वर्षाला वैतागून तर तुम्हाला दहा वर्ष हिंदूंनी राज्यावरती बसवलं, तुम्हाला डोक्यावरती बसवलं आणि तुम्ही अजून सत्तर वर्षाचा अहवाल आम्हाला देताय, दहा वर्षात मग तुम्ही ते काही करू शकला नाही. तर त्यासारखी समर्पक उत्तर जरी तुमच्या I T सेलला द्यायला सांगा, म्हणजे जरा सामान्य माणसांचा रोष कमी होईल. त्यांनी उलट त्यात आगीत तेल ओतलेल्याचं काम केलं, त्यामुळे या रोषाला खरंच हे सगळं बळी पडले असा सामान्यातून आक्रोश आहे. हिंदूंची वोट बँक ही भरपूर मजबूत करण्यात भाजपचाच हात आहे, पण ती वोट बँक सांभाळता आली नाही. याच्या मागचं कारण म्हटलं तरी तर मूळचा आपला वोटर जो हिंदू म्हणून आपल्याला प्रस्थापित केला आहे त्या वोटरकडे त्याला इग्नोर करण्यात आलं, कारण तो आपलाच आहे, तो कुठेही जाणार नाही, तो वर्ग त्यामुळे नाराज झाला. आणि तुम्ही आपला मूळ जी vote bank strong vote bank होती त्याकडे दुर्लक्ष करून दुसरीकडे जो हातपाय मारण्याचा प्रयत्न केला ती तर माणसं येणारी नव्हती, त्यातला थोडाफार फरक पडलाही असेल, पण मूळ प्रवाहाकडे दुर्लक्ष करून तुम्ही जे जातीवादाकडे जास्त कल झुकला गेला तो कल ही या निकालाला बराच कारणीभूत ठरला असं म्हणता येईल. दहा वर्ष सत्तेत असताना जो काही अहंकार नेत्यात येतो आणि सामान्य सामान्यांना त्याच्या आक्रोशाला जे बळी पडतो त्यातूनही हे होऊ शकतं, कारण अहंकार हा भरपूर लेवलला गेला होता. अजून बऱ्याच नेत्यांचे स्टेटमेंट तुम्ही पाहू पाहू शकता आणि सोशल मीडियावरती ते भरपूर ट्रेंडही झाले, त्यामुळे सोशल मीडियाचा भरपूर इम्पॅक्ट त्या तुमच्या वक्तव्याचा पडलेला आहे, हेही मान्य करावं लागेल. एकूण एक पाहता या सर्व गोष्टीवरती बीजेपीने विचार करायला हवा असं आमचं मत आहे आणि सामान्य जनतेचे मत आहे. बीजेपी ही सत्तेत बसेलच हे नक्की असलं तरी काँग्रेसनेही यावरती विचार करावा की आपण सत्तेत नाही आहोत, आपण सर्वजण मिळून सुद्धा त्यांच्या जवळ गेलेलो नाही, त्यामुळे त्यांना जरी हे यश प्रदान झालं असलं तरी त्यावरती सुद्धा त्यांनी फोकस करून भरपूर अशा गोष्टी सुधाराव्यात आणि लोकशाहीला जे वाचवायचा काही निर्णय असा आहे असं जे म्हणण्यात आलं त्याबद्दल सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला बीजेपीचा वीक पॉईंट कुठला होता हे मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, हा झाला पूर्ण देशात बीजेपीचा जे काही डाऊनफॉल आला होता त्याच्यावरती आपण थोडक्यात विश्लेषण केलं आहे. महाराष्ट्रात जे काही सत्तांतर झालंय किंवा बीजेपीला जे काही कमी सीटा मिळाल्या आपण त्यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहोत. त्यामुळे आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण तुम्हाला अशाच सामान्यातल्या गोष्टी, सामान्यांच्या जनमानसात काय आहे ते तुम्हाला बघायला मिळेल.